नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर छान अशी आज मी तुम्हाला एक नाश्त्याची रेसिपी घेऊन आली आहे. रोज सकाळी प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय करायचे. नाश्त्याला काही करायचं आहे पण रात्री काहीच पूर्वतयारी केलेली नाही आहे किंवा काही भिजत वगैरे घातलेले नसेल, अशा वेळी काहीतरी झटपट मिळाले तर किती बरं होईल ना. तर त्याचसाठी मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी तांदळापासून एक झटपट बनणारा नाश्त्याचा प्रकार. तांदळाचा ढोकळासुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. पटकन होणारा आणि तितकाच खायलासुद्धा मस्त. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. झटपट नाश्ता बनवण्यासाठी मी इथे 1 कप भरून तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ मी घरात तुम्ही कुठलाही तांदूळ असेल तो वापरू शकता. फक्त तुम्ही जो चिकट भात होणारा तांदूळ असतो तर तो तांदूळ वापरायचा नाही. जो नवीन वगैरे तांदूळ असेल तर त्याचा भात खूप असा स्टिकी होतो, चिकट होतो, तर तो तांदूळ वापरायचा नाही आहे. जो सडसडीत भात होतो त्याचा तांदूळ तुम्ही वापरलात तरी चालेल किंवा रेशनचा तांदूळ वापरलात तरीसुद्धा चालेल, पण जुना तांदूळ असला पाहिजे. तर इथे मी 1 कप भरून इथे तांदूळ घेतला आहे. इथे मी 1 कप तांदूळ घेतला आहे तर 1 कप दही घेतला आहे. हे बघा, 1 कप तांदूळ आणि 1 कप दही घ्यायचं आहे. इथे एका वाडग्यामध्ये मी हे तांदूळ घेते आणि हे 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर फक्त 1 तास हे भिजत ठेवायचे आहेत. आपले तांदूळ भिजत आहेत तर तोपर्यंत आपण चटणीसाठी तयारी करून घेऊयात. तर इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं म्हणजे एकदम सुकं खडखडीत खोबरं नाही आहे हे, हे गावठी नारळाचं खोबरं आहे, पण थोडं सुकं झालं आहे ते. तर ते खोबरं मी 1 वाटी घेतलं आहे, ते बारीक करून घेते. इथे मी चटणीसाठी 1 वाटी खोबरं घेतलं आहे, थोडेसे हिरवे शेंगदाणे घेतले आहेत, त्याच्यानंतर कोथिंबीर 2 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत आणि फक्त 2 पाकळ्या इथे मी लसणाच्या घेतल्या आहेत. तर हे आता आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. हे सर्व आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते मी आणि हे एकदम याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा दही टाकून घ्यायचं आहे आणि हे आता याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे छानपैकी. चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आता हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. चटणी आपली छान अशी वाटून झाली आहे. हे बघा, इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण तांदूळ भिजत घातले होते तर त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता या तांदळामध्ये अर्धा वाटी आपण दही टाकून घेणार आहोत. तर हे मी आता अर्धी वाटी दही याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि हे मिक्सरला याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही आता एकदम बारीक अशी पेस्ट मी वाटून घेतली आहे तांदळाची. हे बघा, छान असं वाटून घेतलं आहे हे. ते आता बाउलमध्ये काढून घेतलं आहे मी. तर या तांदळाची पेस्ट तयार झाली आहे. त्याच्यामध्ये मी आता पाव कप इतका बारीक रवा घालून घेते आहे. तर हा रवासुद्धा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि 5 मिनिटासाठी याला बाजूला करून ठेवून द्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हा आता बाजूला 5 मिनिटं झाकून ठेवूया. तर फोडणी देण्यासाठी मी इथे आता एक पॅन गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. हे आपल्याला फोडणी लागणार आहे, तर हे याची फोडणी तडका बनवून घ्यायचा आहे. माफ करा, थोडासा व्हिडिओ स्किप झाला चटणी याच्यावर फोडणी तडका दिला त्यावेळेचा. तर ह्याच्यावर मी आता ह्या पिठावर थोडासा तडका टाकून घेतला आहे आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे फोडणी टाकून मी आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर हे आता बाजूला ठेवायचं आहे आणि आपण ज्या ताटामध्ये नाश्ता वाफवून घेणार आहोत तर त्या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित ताटामध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपला नाश्ता हलका फुलका आणि जाळीदार तयार होण्यासाठी इथे मी एक सॅशे इनो घेतला आहे, इनो पॅकेट. तर ते मी टाकून घेतलं आणि त्याच्यावर थोडंसं किंचित पाणी टाकायचं ते ॲक्टिवेट होण्यासाठी आणि लगेच याच्यामध्ये बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वेळ घालवायचा नाही, ताबडतोब मिक्स करून हे लगेच ओतून घ्यायचं आहे बॅटर. आता हे मी ओतून घेते. ओतून घेऊन हे लगेच वाफवायला ठेवायचं आहे, अगदी वेळ न घालवता. हे बघा, अशा प्रकारे हे आता वाफवायला ठेवून देऊयात. बॅटर ओतून तयार आहे आणि इकडे आपलं पाणीसुद्धा गरम झालं आहे. तर याच्यामध्ये मी एक डिश उपडी ठेवली आहे, तर त्या डिशवरती आपण हे जे बॅटर ओतलेलं ताट आहे ते ठेवून द्यायचं आहे.
अशा प्रकारे अगदी सावकाश ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती आता झाकण लावून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण लावायचं आणि ते 20 ते 25 मिनटं याला लो टू मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. त्याला मी आता 20 ते 25 मिनटं वाफ देऊन घेते. 25 मिनटं झाली आहेत, आपण बघूया. तर हा आपला तयार झाला आहे ढोकळा. तर इथे मी काढून घेतला आहे आणि 5 ते 10 मिनटं याला थंड करून घेते आहे. त्याच्यानंतर आपण त्याला कट करूया. छान असं थंड करून घेऊयात. नाश्ता तयार झाला आहे, तर आपण याला सुरीने कट करून घेऊयात. तुम्ही कुठच्याही आकारामध्ये कट करू शकता. मी इथे चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. झटपट असा आपला तांदळाचा ढोकळा तयार आहे खाण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येईल आणि तुम्हाला बघता येईल. आणि नक्की व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.